कधी निघायचं, कुठे थांबायचं, कोणत्या वस्तू सोबत न्यायच्या, मनोज जरांगे यांनी अंतरवाली मुंबई ते मुंबई मोर्चाची रूपरेषा सांगितली. अंतरवाली सराटी जालना मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. येत्या वीस जानेवारीला मनोज जरांगे मराठी बांध मराठा बांधवांसह मुंबईला येणार आहेत. हा मोर्चा कसा असेल याची रूपरेषा मनोज जरांगे यांनी आजच्या पत्रकार परिषदेत सांगितली. याआधी प्रवासाचे टप्पे ठरले नव्हते, मात्र आता अंतरवाली ते मुंबई प्रवासातील मुक्कामाचे टप्पे ठरले आहेत. त्यानुसार आपण मुंबईला जाणार आहोत. समाजाला हे सांगणं आवश्यक आहे, असं मनोज जरांगे म्हणाले. तसंच या मोर्चावेळी कोणत्या वस्तू सोबत घ्याव्यात याबाबत मनोज जरांगे यांनी माहिती दिली. शिवाजी पार्क आणि आझाद मैदान आम्हाला दोन्ही मैदान लागतील. सव्वीस जानेवारीपासून आमरण उपोषणाला सुरुवात होईल. प्रत्येक जिल्ह्यातील बांधवांनी त्यांच्या हद्दीपर्यंत वाट लावायला यायचं आहे. पुण्यामध्ये मराठा समाजाच्या करोडोंच्या आकड्यात असणार आहेत. सर्व प्रकारची वाहनं मुंबईकडे जाताना दिसणार आहेत. प्रत्येक जाणारे प्रत्येकजण आपल्या वस्तूसोबत घेऊन जाणार आहेत. झोपताना आपल्या वाहनाजवळ झोपायचं आहे, असंही मनोज जरांगे यांनी यावेळी मराठा बांधवांना सांगितलं. मुंबईला जाताना कुणीही व्यसन करायचं नाही. मुंबईला जाताना प्रत्येकाने स्वयंसेवक म्हणून काम करायचं आहे. ज्यांच्याकडे पाण्याचे टँकर असेल, जनरेटर असेल ते घेऊन या. आपणच आपल्या लोकांची सोय करायची आहे. एकदा आपल्या लेकरांसाठी मुंबईला जायचं आहे, असं आवाहन जरांगे यांनी पुन्हा एकदा आंदोलकांना केलं आहे.
खाण्यापिण्याचं सोबत घ्या. मात्र पुन्हा पुन्हा सांगतो, आता लेकरासाठी मुंबईला बाहेर पडा, आता घरी थांबू नका. मिळेल तेव्हा न घ्या, पण मुंबईच्या दिशेनं चला. वीस जानेवारीला इथून खूप लोक निघालेत, कारण सगळ्यांना वाटतंय मला या आंदोलनाचा पहिल्या दिवसापासूनच साक्षीदार व्हायचं.
गोदापट्ट्यातला जर विचार केला, किती ट्रॅक्टर, ॲम्ब्युलन्स वगैरे असं काय आकडा आपल्याकडे आला आहे का?
नाही नाही नाही, आकडा आता या आकडा घेण्यासारखं वातावरणच नाही. गोदापट्टाने पुरा महाराष्ट्राला आव्हान आहे. गोदापट्ट्याला फक्त भेटी द्यायला गेलो होतो की त्यांच्याकडे गेलो नाही. हे आव्हान महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी.
नाही, म्हणजे इथून सुरुवात होणार आहे, त्यामुळं इथून जी काही जी तयारी ही बेस आहे ना.
नाही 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 असं असं मराठा समाज निघाला निघाला. मी सांगितलं मोगाशी पण, याच्या अगोदर आठ दिवसापूर्वी पण, मी एकटाही निघणार आहे आणि एक लाख असले तरी निघणार आहे आणि एक कोटी असले तरी निघणार. मी मुंबईच्या दिशेनं जाणार आहे. माझ्या मायबाप समाजाला पुन्हा पुन्हा हात जोडून सांगतो, आता वापस येणे नाही आरक्षण घेतल्याशिवाय. त्यामुळे ताकदीनं पाठबळ द्या आणि येताना मुंबईकडे चला.
मुक्कामा मुक्कामाच्या जागी.
अंतरवाली ते मातोरी त्र्याहत्तर किलोमीटर होते, मातोरी ते बाराबाब करंजी घाट सत्याहत्तर होते, बाराबाबळी ते रांजणगाव एकोणऐंशी किलोमीटर होते आमच्या ह्याच्यात, थोडंफार मागं पुढं होईल दहा पाच किलोमीटर ते. अशा पद्धतीने नव्वद शंभर नव्वद शंभर किलोमीटरच्या आसपास प्रत्येक मुक्काम. कारण आम्ही जर दहा पंधरा आणि वीस किलोमीटर जर चाललो तर आम्हाला किमान एक महिना लागणार आहे जायला, आणि लोक इतके थकणार आहेत.
म्हणजे हे असं होईल की लोकांची हडबड केली, इथून नेले आणि तिथून नेऊन ऍडमिट केले आणि मग आरक्षणात लढाई लढायची कशी? त्यामुळे असं डोक्यात आलं, सरकारला वेळ द्यायचा नाही आणि आपणच जायला दमलो नाही पाहिजे. आता जर वीस किलोमीटरचा टप्पा टाकला तर ते सहाशे साडेपाचशे सहाशे भरत, एक महिना कंप्लीट लागणार आहे. एक महिन्यात आमच्या भाकरी संपत्या आणि पिठं संपते. इकडंच सगळ्यांना महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती आहे, तुम्हाला हे वेळापत्रक सोशल मीडियाच्या माध्यमातून टाकलं जाईल, मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही तुम्हाला मिळाले. त्याच्यात जर काही ऐकायला नाही आलं तर पुन्हा एकदा अठरा तारखेला पुन्हा एक मोठी प्रेस घेऊन पुन्हा काही दुरुस्त्या याच्यात करण्यात, पण याच्यात कसलाही बदल होणार नाही. हे मुक्काम आता फिक्स झाले. ज्या ज्या ठिकाणी मुक्काम आहेत त्या त्या बांधवांनी आता तयारीला लागावं. सगळ्यांना वेळापत्रकाचा प्रोग्राम टाकण्यात येईल. आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती आहे, एवढ्या वेळेस स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी शेवटचा घाव घालायचा आहे. शांततेत सगळ्यांना मुंबईकडे चला, कोणीही घरी राहू नका. वीस जानेवारीला अंतरवाली सोडायची, सव्वीस जानेवारीला आमरण उपोषण मुंबई सुरू झालंच पाहिजे. चारही बाजूना मराठे शांततेत येणार आहेत, आमरण उपोषणाला बसणार आहेत. दोन्हीही ग्राउंड मराठ्यांनी मागितलेले आहेत आणि त्या दोनही ग्राउंडवर आणि मिळेल तितके ग्राउंड, जवळपास तसे सत्तावीस ग्राउंड आपण मागितलेले की आपले लोक सगळ्यांना ते लागणार आहे. आणि सरकारलाही विनंती, आम्ही शांततेत आंदोलनाला यायलो, पुन्हा आंतरवालीच्या प्रयोगाच्या भानगडीत पडू नका. आंतरवाली सारख्या तुम्ही कधीच राजकीय जीवनात दिसणार नाहीत, इतकी भयान तुमच्यावर वेळ येईल त्यानंतर, एवढं लक्षात ठेवा. आणि मराठ्यांनी मुंबईकडे शांततेत चला.
अ, दौरा ठरलेला आहे, आता तुम्ही मार्गस्थ होणार आहे. आज तुम्ही भूमिका जाहीर केलेली आहे, कशा पद्धतीचं नियोजन आहे?
पहिला मार्ग ठरवला होता मुंबईला जाण्याचा, आता मुक्काम ठरवले. आणि मुक्कामाच्या दृष्टिकोनातून समाजाला आवश्यक होतं मुक्काम कुठे आहेत, चालायचं किती, कसं काय. आता समाजाच्या लक्षात आलंय की चालायचं आपल्याला फक्त बारा वाजेपर्यंत, दुपारी बाराच्या नंतर आपण आपल्या वाहनात बसायचं आणि मुक्कामाच्या ठिकाणी जायचं, असं प्रत्येकाच्या आता लक्षात आलंय. आणि चालायला पण लई नाही, म्हणजे लोक दमणार नाही. असता लोक इथं महिनाभर मुंबईपर्यंत चालवायचे, वीस वीस किलोमीटर चालायचं आणि लोक इकडंच थकून टाकायचे सगळे, इकडेच घाळ झाले पाहिजे. तिकडे गेल्यावर आरक्षण कसं मागायचं, त्यापेक्षा ते काय तिकडे देव नाही बसलेला एखादा म्हणून पायी जायचं आणि देव प्रसन्न करायचं. आपल्याला जायचंय पायी, आपण आपल्या पद्धतीनं पायी जाणार, आपल्या पद्धतीनं वाहनं चालणार.
Bureau report, S B N Marathi, Antarwali Sarati.